नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी शिथिल केल्या असून या योजनेत लाभार्थ्यांना सहभागी करून घेण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून गाव पातळीवर समिती स्थापन करण्यात येणार आहे. मित्रांनो, 50 कुटुंबामागे एक पथक कार्यरत करण्यात येणार आहे. त्यामुळे अर्ज करण्यासाठी लाभार्थ्यांनी कुठेही जायची आवश्यकता नाही. जिल्ह्यातील पात्र महिला लाभार्थ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घरबसल्या मिळणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र हुड्डी यांनी पत्रकार परिषद दिली आहे. मित्रांनो, जिल्हाधिकारी म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची तळागाळापर्यंत अंमलबजावणी होण्यासाठी प्रशासनाकडून सूक्ष्म नियोजन करण्यात येत आहे. मित्रांनो, पात्र महिला लाभार्थ्यांना अर्ज करण्यासाठी किंवा त्यासोबत जोडायची कागदपत्रे काढण्यासाठी कुठेही जाण्याची आवश्यकता भासणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सहभागी होण्याची अंतिम मुदत 31 ऑगस्ट आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांची नोंद करून घेण्याची जबाबदारी संबंधित कर्मचाऱ्यांची असणार आहे. मित्रांनो, तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षक, मदतनीस यांचे पथक तयार करण्यात येणार आहेत. जिल्ह्यात 8 लाख कुटुंबे आहेत. प्रत्येक 50 कुटुंबासाठी पथक नियुक्त करण्यात येणार आहे. हे कर्मचारी प्रत्येक घरी जाऊन पात्र लाभार्थ्यांचा शोध घेतील. लाभार्थ्यांनी कुठेही जाऊ नये. कर्मचारी घरी आल्यानंतर त्यांना सविस्तर माहिती देण्याचे सहकार्य करावे. लाभार्थ्यांच्या मोबाईल ॲपवरूनच योजनेची माहिती भरून नोंदणी केली जाणार आहे. लाभार्थ्यांच्या मोबाईल ॲपवरूनच योजनेची माहिती भरून नोंदणी केली जाणार आहे. मित्रांनो, शहरी भागात नगरपालिका, नगरपंचायतीच्या मदतीने मोहीम राबवण्यात येणार आहे. लाभार्थ्यांच्या कुटुंबाचे 2.5 लाखापेक्षा अधिक वार्षिक उत्पन्न असल्यास योजनेचा लाभ घेता येणार नाही. शासनाच्या इतर योजनांचा दरमहा 1500 रुपयापेक्षा अधिक लाभ घेणारा लाभार्थी अपात्र ठरू शकतो. पिवळी व केशरी शिधापत्रिका धारकांना आयकर प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून कुठलाही लाभार्थी सुटणार नाही याची काळजी घेत आहोत. ही योजना राबवत असताना कुठल्याही सरकारी कर्मचाऱ्यांनी लाभार्थ्याकडे पैशाची मागणी केली किंवा कोणताही गैरप्रकार केल्यास सेवेतून बडतर्फ करण्याची कारवाई करणार असल्याचा इशाराही जिल्हाधिकाऱ्यांनी दिला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन म्हणाल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहिती नारी शक्ती दूत या ॲपमधून भरता येणार आहे. हे ॲप सुरक्षित असून महाराष्ट्र राज्यासाठी असल्याचे त्यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी लाभार्थी महिलांना कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. या योजनेचा अर्ज हे घरबसल्याच होणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही माहिती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आशा करतो ही बातमी तुमच्या नक्की उपयोगी पडेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा. भेटू नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.